श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पहिल्यांदाच गौरी बसवताना काय काय गोष्टी ह्या केल्या पाहिजेत याची माहिती या व्हिडिओत पाहणार आहोत. तर तुम्ही देखील यंदा गौरी बसवण्याचा तुमची इच्छा आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. बघा, याआधी तुमच्या घरी गौरी बसवत नाही, पण तुम्हाला यंदा बसवण्यात ब गौरी बसवण्याची इच्छा झालेली आहे, परंतु त्या कशा बसवायच्या किंवा आपण जेव्हा गौरी पहिल्यांदा बसवतो तेव्हा त्या स्वतःहून आणून बसवल्या जात नाहीत, तर त्या आपल्याला कोणीतरी द्यायला हव्यात. तर त्या कोणी द्याव्यात, त्या कशा घ्याव्यात, त्याचबरोबर पहिल्यांदाच गौरी बसवताय तर मग त्या कशा बसवाव्यात, तर या त्याचबरोबर गौरी देताना गौरीसोबत काय काय द्यायला हवं, गौरी घरात कशा आणाव्यात, गौरी कोणाकडून घ्याव्यात याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, तुम्ही जर का पहिल्यांदा गौरी बसवताय तर त्या कोणीतरी द्यायला हव्यात, तर कोणी द्याव्यात? गौरी ह्या माहेरवाशीण असतात, त्या तीन दिवस असतात, तर कोण गौराई देऊ शकतं असा प्रश्न येतोच. तर बघा, ह्या गौराई तुम्हाला आ, तुमची आईसुद्धा देऊ शकते, त्याचबरोबर तुम्हाला तुमची तुम्ही नंदेकडून देखील या गौराई घेऊ शकता किंवा तुमचे रिलेटिव्ह जे आहे, जवळचे जे काही नातेवाईक आहेत त्यांच्याकडून देखील या गौराई तुम्ही घेऊ शकता. जर यातील कोणी देणं देऊ शकणार नसेल तर बघा, अगदीच तुम्ही तुमच्या एखाद्या जवळच्या मैत्रिणीकडून सुद्धा या गौराई घेऊ शकता आणि त्यांची स्थापना करू शकता. अशा प्रकारे प्रत्येक वर्षी तुम्ही गौराईची स्थापना करू शकता. त्याचबरोबर गौरी आवाहन जेव्हा आहे तेव्हा बघा, संपूर्ण घर त्याआधी स्वच्छ करायला हवं. त्यानंतर जिथे तू कुठे तुम्ही गौराई ज्या ठिकाणी बसवणार आहात त्या जागेची सजावट, डेकोरेशन, रांगोळी ही असायलाच हवी. त्या ठिकाणी जागा स्वच्छ करायची आहे, त्यासोब त्यासोबत घरही तुमचं स्वच्छ करायचं आहे. त्यानं कारण आपल्याला माहीत आहे गौराई म्हणजेच आपण तिला महालक्ष्मीचं एक असं म्हटलं जातं, तिचंच एक स्वरूप आहे. तर जिथे लक्ष्मीला नेहमी स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे, म्हणून घर देखील तितकंच स्वच्छ ठेवायचं आहे. त्याचबरोबर गौराई बघा, तुमची आई किंवा तुम्हा तुम्ही जर नंदेकडून घेणार असाल, तुमची आई किंवा तुमची नणंद जर गौराई तुम्हाला देणार असेल तर देणाऱ्यानं काय काय करायचं आहे ते आपण जाणून घेऊया. तर बघा, मुखवटे कोणत्या प्रकारचे हवेत हे तुम्ही त्यांना सांगू शकता किंवा तुमची नणंद किंवा आई तुम्हाला विचारू शकते की तुम्हाला तो कोणत्या प्रकारचे मुखवटे हवे आहेत आणि त्या प्रकारे ते मुखवटे ते घेऊ शकतात. त्याचबरोबर मुखवट्यासोबत विड्याची पंचवीस पानं देखील द्यायची आहेत. पंचवीस नाही शक्य झालं तर किमान पाच पानं तरी विड्याची द्यायची आहे. त्याचबरोबर गहू किंवा तांदूळ त्यासोबत थोडेसे द्यायचे आहे. त्याचबरोबर हळकुंड, एक बदाम, एक सुपारी, एक खारी, एक खोबऱ्याची वाटी, त्याचबरोबर एखादं नाणं, गजरा किंवा फूल का होईना ते द्यायचं आहे, असं देऊ शकता. त्याचबरोबर गौरीचा मुखवटा असाच दिला जात नाही, म्हणून तर गौरीच्या नाकात नथ, गळ्यात मंगळसूत्र, कानातलं घा दिलं जातं. बघा मार्केटमध्ये मुखवटे भेटतात, ते मुखवटे घ्यायचे आहे. मंगळसूत्र, नथ आहे, कानातले आहेत, हे घ्यायचं आहे. त्याचबरोबर बघा आता तुमचे आई देणार असेल, मैत्रीण असेल किंवा नणंद देणार असेल तर त्यांनी या गोष्टी करायच्या आहेत. तर बघा तुम्हाला ह्या गो कोणत्या ज्या अगदी ह्या गोष्टी घ्यायच्या आहेत. आणि कोणाच्या घरी बघा एक गौराई बसवली जाते तर कोणाच्या घरी दोन गौराई बसवल्या जातात. आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे ना अगदी तसं तुम्ही एक किंवा दोन गौराई त्या पद्धतीने तुम्ही बसवू शकता. जर तु प मात्र तुम्ही पहिल्यांदाच गौरी बसवणार असाल तर तुमची ज्या इच्छा ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे तुम्ही बसवू शकता. त्याचबरोबर गौराईसोबत गोड नैवेद्य म्हणून तुम्ही मिठाई द्यायची आहे. फराळ जे आहे ते देखील पाच प्रकारचं फराळ जे आहे ते तुम्ही देऊ शकता. लाडू आहे, करंजी आहे, चकली आहे, शंकरपाळी आहे, चिवडा आहे, अशा तुम्हाला हे फराळ ते देखील द्यायचं आहे. त्याचसोबत मुठभर गहू द्यायचे आहे, मुठभर तांदूळ देखील द्यायचे आहे, मुठभर डाळ द्यायचे आहे आणि मुठभर साखर हे द्यायचं आहे. तर गहू, तांदूळ, डाळ आणि साखर साखर हे देण्यामागील देखील एक कथा आहे. तर अशी एक आख्यायिका आहे की जे बघा गौरी ही माहेरवाशीण असते आणि जेव्हा गौरी माहेरवाशीण होती आणि ती तिच्या सासरी गेली तेव्हा तिच्या सासूने तिला विचारले होते की तू तुझ्या माहेराहून काय खाल माहेरी काय खाल्लं? तेव्हा गौराईने सांगितलं, ती भाजी भाकरी खाऊन आलेली असते, परंतु ती तिच्या सासूला सांगते की मी माझ्या माहेराहून साळी डाळी गहू खाऊन आलेली आहे, म्हणून यामागे ही प्रथा आहे. तर तिच्या सासूने तिला दाखवायला सांगितलं तेव्हा गौराईने ओकून दाखवलं आणि त्यात साळी, डाळी आणि गहू बाहेर पडले आणि तेव्हापासून ही प्रथा जी आहे ती सुरू झाली. आणि बघा साळी, डाळी आणि गहू हे तीनच पदार्थ दिले जात नाही, म्हणून त्यासोबत थोडीशी साखर देखील मुठभर दिली जाते. म्हणून साळी, डाळी, गहू आणि साखर ही आवर्जून द्यायचे आहे.
तर त्याचबरोबर बघा तुमची परिस्थिती आता हे सर्व काही द्यायचं आहे आणि यासाठी तुमची जर आर्थिक परिस्थिती तशी नसेल तर अगदी तुम्ही बघा एकशे एकावन्न रुपये टाकून बाकीचे पैसे तुम्ही ज्याला गौराई देणार आहे, ज्याला ही ती गौराई बसवायची आहे त्याच्याकडून ते पैसे घेऊ शकता आणि त्यामध्ये हे पैसे टाकून तुम्ही हे गौराईचं जे काही साहित्य आहे ते सर्व घेऊन तुम्ही ते देऊ शकता. तर बघा त्यासाठी बघा फक्त तुम्ही नथ, मंगळसूत्र ह्या वस्तू का द्यायच्या, तर पहिल्या वर्षी गौराई ह्या स्टँडवर बसवल्या जात नाही, तर त्या खाली पाटावर रास घालून त्या बसवल्या जातात किंवा कलशावरही बसवतात. त्यामुळे नथ, मंगळसूत्र हे जे दागिने आहेत ते गौराईला द्यायचे आहेत. दुसऱ्या वर्षापासून बसवणाऱ्या व्यक्तीने जसा तुम्हाला शृंगार करायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही करता येईल तसा तुम्ही करायचा आहे आणि त्या प्र पद्धतीने सजवायच्या आहेत आणि तशा त्या गौराई तुम्ही बसवू शकता. जी व्यक्ती गौराई देणार आहे तिने हे सर्व सामान घेऊन जाताना बघा तुम्ही अगदी बॉक्समध्ये घेऊन गेलात तरी देखील चालतं. जा त्यांना आधीच सांगायचं आहे आणि त्यानंतर जी व्यक्ती गौराई घेऊन आलेली आहे त्या व्यक्तीचे सर्वप्रथम त्या बघा ज्या ज्याच्या घरी गौराई घेऊन आलेली आहे त्या व्यक्तीने त्याचे तिचे सर्वप्रथम पाय धुवायचे आहे. पाण्याने दुधाने पाय धुवून घ्यायचे आहे, स्वच्छ करायचे आहे. त्यानंतर त्या पायावर तिच्या कुंकवाने ओ ओलं थोडंसं कुंकू करायचं आहे आणि या कुंकवाने स्वस्तिक देखील काढायचं आहे. त्यानंतर त्या स्त्रीला देखील हळदी कुंकू लावायचं आहे. त्यांचा औक्षण करून या गौराई ज्या आहेत त्या आपल्या घरात ज्या आहे घ्यायच्या आहेत आणि जी स्त्री गौराई परत द बघा देऊन परत जाईल तेव्हा तिची ओटी जी आहे ती भरायची आहे. अगदी तुम्ही साडी चोळीने नाही तर अगदी ब्लाऊज पीस खणा नारळाने जरी ओटी भरली ना तरी देखील चालते. हे झालं की मुखवटे देताना काय काय द्यायचं, तर बघा मुखवटे देणाऱ्याने काय करायचं, काय काय करायचं आहे ते देखील बघू. तर गौराई घरात घेताना बघा कधीही गौराई घेत घरात घेताना वाजत गाजत तिला घरात घ्यायचं आहे. म्हणजेच काय, घंटी वाजवत गौरी ग तुम्ही घरात घ्यायचे आहे. पहिल्यांदाच गौराई बसवताय तर बघा सोळा सुवासिनींना तुम्ही बोलवायचं आहे. आता सोळा शक्य नसेल तर किमान पाच सुवासिनींना तुम्ही बोलवायचं आहे. त्यांच्या ब बरोबर बघा गौराईंबरोबर त्यांना देखील घरात घ्यायचं आहे व नंतर या सुवासिनींची देखील ओटी भरायची आहे. अगदी तुम्ही नारळ खोबरं बघा नारळ खोबऱ्याचा तुकडा, एक खारीक, खोबरं, तांदूळ असं जरी तुम्ही भरली ना तरी देखील चालतं. जशी शक्य असेल त्या पद्धतीने तुम्ही या सुवासिनींची देखील ओटी भरायची आहे आणि प्रसाद म्हणून मिठाई तुम्ही देऊ शकता किंवा अगदी घरी तुम्ही शिरा केला तो ती दिला तरी देखील चालणार आहे. पहिल्या वर्षी गौराई या पाटावरच बसवायच्या आहेत हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. त्या स्टँडवर बसवायच्या नसतात. तर त्यासाठी एक पाट घ्यायचा आहे, त्यावर लाल वस्त्र टाकायचं आहे. त्यानंतर मध्यभागी कलश ठेवायचा आहे. त्या कलशाच्या बघा उजव्या व डाव्या बाजूला या गौराई बसवायच्या आहेत. तर पहिल्यां बघा पहिल्यांदा गौराई बसवताय तर कर कलशाची स्थापना कशी करायची, तर बघा त्या कपड्यावर थोडेसे गहू किंवा तांदूळ ठेवा. नंतर तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. त्या तांब्याच्या तांब्याला रक्षासूत्राचा धागा जो आहे आता तो तांब्याच्या तोंडाला बांधायचा आहे. रक्षासूत्र म्हणजे काय, लाल पिवळ्या रंगाचा जो धागा जो आहे तो अगदी बघा जिथे पूजेचं साहित्य भेटतं तिथे सहज उपलब्ध असतो, तिथून हा धागा आणायचा आहे आणि तो त्या तांब्याच्या तोंडाला बांधायचा आहे. त्यानंतर तांब्यावर हा कुंकवानी स्वस्तिक आहे ते काढायचं आहे. स्वस्तिक काढून झाल्यावर त्याच्या बाजूला दोन दोन उभ्या रेषा देखील काढायच्या आहे. बघा या क रेषा काढताना नेहमी खालून वर काढायच्या आहे, वरून खाली काढायच्या नाही. यानंतर बघा स पाणी भरून घ्यायचं आहे. त्या कलशामध्ये हळद, कुंकू, सुपारी, एखादं नाणं टाकायचं आहे, फूल टाकायचं आहे, अक्षदा देखील टाकायचे आहे. त्यानंतर त्या पा तांब्यावर पाच विड्याची पानं किंवा आंब्याची पानं स्वच्छ धुवून ठेवायची आहे. त्यांना देखील हळदी कुंकू लावायचा आहे आणि त्यावर नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवताना शेंडीचा भाग आहे तो वरती आला पाहिजे, अशा पद्धतीने नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर नारळावर गजरा किंवा एखादं फूल वाहू शकता आणि हा कलश कलश आहे त्याची स्थापना तुम्ही करायची आहे. आता बघा थोडेसे गहू तांदूळ त्यावर तुम्ही प्लेट ठेवून त्यात कलश ठेवला तरी देखील चालणार आहे आणि त्याची स्थापना करून झाल्यानंतर देखील त्याला हळदी कुंकू ला अर्पण करायचं आहे, एखादं फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर कलशाच्या दोन्ही बाजूला तांदळाची रास घालून यावर गौराई बसवायच्या आहेत. त्यांच्या डोक्यावर बघा ब्लाऊज, आता साडी नेसवता नाही आली तर किमान ब्लाऊज पीस तुम्ही ठेवू शकता. मग तुम्ही त्या पाटाभोवती रांगोळी काढा, समई, निरांजन, अगदी जे काही तुम्हाला शक्य असेल त्या पद्धतीने सजवायचं आहे, दिवा लावायचा आहे. तसेच आणलेले जे मुखवटे आहे ते त्याच वर्षी विसर्जन करायचे का, तर तुम्ही ते मुखवटे तीन वर्ष देखील ठेवू शकता. तसेच पितळेचे किंवा तांब्याचे धातूचे जर मुखवटे असतील तर ते खंडित जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही पुन्हा तेच मुखवटे तो वापरू शकता. असं काहीच नाही की त्याच वर्षी मुखवटे हे विसर्जन केले पाहिजे आणि दुसऱ्या वर्षाला नवीन आणले पाहिजे. अगदी तुम्हा तुमची इच्छा असेल तर तुम्ही तेच मुखवटे ठेवून अगदी चा चांगल्या ठिकाणी ठेवायचं आहे आणि ते तीन वर्ष देखील तुम्ही ठेवून त्यानंतर विसर्जन केलं तरी देखील चालतं. त्याचबरोबर भाजी भाकरीचा नैवेद्य द दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी गौरी पूजन केलं जातं. गौरीला सोळा प्रकारचा नैवेद्य हा दाखवला जातो. सोळा प्रकारच्या भाज्या केल्या जातात, याचा नैवेद्य अर्पण केला जातो. सोळा दिव्यांनी त्यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच नातेवाईक सुवासिनींना, त्याचबरोबर आजूबाजूच्या श सुवासिनींना बोलावलं जातं. हळदी कुंकवाचं या दिवशी हळदी कुंकू दिलं जातं. तिसऱ्या दिवशी दोरा देण्याची पद्धत आहे. तो दो बघा, ती देखील वेगवेगळी पद्धत आहे. काही ठिकाणी सोळा पदरी, काही ठिकाणी आठ पदरी दोरे घेतले जातात. आता तुमच्याकडे क जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही हे दोरे घ्यायचे आहेत. व विसर्जनाच्या दिवशी साखर भाताचा नैवेद्य दाखवला जातो. लाह्यांचा देखील नैवेद्य दाखवला जातो आणि ज्या काही सुवासिनी ज्या आपल्या घरी आलेल्या आहेत त्यांची देखील या लाह्यांनी ओटी भरली जाते. त्यानंतर मुखवटे ज्या जागे जागेवरून थोडेसे पुढे हलवायचे आहेत आणि नंतर ते बघा तुम्ही स्व स्वच्छ एखाद्या बॉक्समध्ये ठेवले तर ते नीट ठेवून पुढच्या वर्षी देखील वापरले तरी तुम्ही वापरू शकता किंवा तुम्हाला विसर्जन करायचे असतील तरी देखील तुम्ही विसर्जन करू शकता. अशा पद्धतीने गौरी विसर्जन करू करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही गौराई नक्कीच बसवू शकता. फक्त पहिल्यांदा गौराई बसवताना स्वतः मार्केटमधून आणून बसवू शकत नाही, त्या कुणीतरी द्यायला हव्यात, तर त्या कोणाकडून तरी घ्या आणि नंतरच त्या गौराई बसवायच्या आहेत, हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.